आकाश आगरी कोळी.
रोहननी पण पकडला शेवटी.
इकडे बाहेर परत चालले अरे
टांग टिंबलं खपली.
बाहेर पाहिजे तर.
यस, धमाल आहे.
एक साईड बघा बघा, एन्जॉय करत.
बघा, अजून जिवंतच आणि पिलचं.
भाईंदरचा वावचा बादशाह, वाव फिशर आकाश आगरी कोळी, एकच नंबर भाई.
नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाहनावर चाललोय, आपले मित्र पण आलेत. चला बघूया आज काय मजा येते. मंडळी, रोहन आलाय आज विरारवरून आणि निलेश आलाय.
Hi guys.
बघा, आपला मित्र रोशन पण आलाय भरपूर दिवसांनी.
मजा आहे आज, वानेल फुल मजा करणार आहे आणि आपल्या इंस्टाग्राम दोघं पेजला एकदम फुल मजा येणार आहे. कंटिन्यू म्हणणार आहे आपल्या व्हिडिओला. मग चला आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा आकाश दादाचा. चला मग.
मंडळी, वाहन उचलायला घेतलेला आहे. तर मंडळी बघा, वाहन उचलायला घेतलाय. पप्पा वरून येतात, आपण टर्निंगवर आलोय. मशीनवाली होडी इथे ठेवले, चाललो इथून वाहन उचलायला, पुढे चाललोय. बघा मित्र आलेत. तर मंडळी, वाहन उचलून झालेलं आहे ना, म्हावरं पण मस्त आहे की आले उडाला.
बघ ना, साईज बघ काय.
खतरनाक आहे बाई.
काय बघा, जाला चेक करते की लाईन लागले मोहऱ्याचे. असं टाइम पण नाही झाला, तिथे जास्त उडते तर हल्लालू माहोर उडवायला आलं. बघा, एक नंबर माहोर आहे. सालपट पण भरपूर पडले. तर मंडळी, जाला खाली करायला घेतले. पप्पा चालला आता पुढे चालला उडी घेते. बघा, साईडचा वाण पण उचललाय. आता आपण इथून जाला खाली करीत पुढे जाणार आहे. वल ना वलन टर्निंगला टाक. मंडळी, पाणी पण सुकलेलं आहे, तर जाला खाली करीत चाललो आपण. बघा मंडळी, वाना खाली करायला घेतलाय ना, म्हावऱ्याचा वल जमा झालाय पुढे. आज माहोर उडत नाही ना, बघा खेळते जाला वर. तर मंडळी, जाला खाली करून झालेला आहे ना. बघा, थोडाच पाणी उडलंय. आता वल मारायला आलोय. बोस्को पण भरून ठेवले. आता बघूया काय मिळते. माहोर तर एक नंबर आहे. छोटं मावर भरपूर आहे, पण ते पण बाहेर निघेल. बघू काय मिळते आज. बघा मंडळी, त्या पालावर रमेश मामा आहे, इथे रोहन आणि निलेश आपल्याबरोबर आहे ना. पाणी पण थोडाच बाकी आहे. त्या बोसक्यावर पप्पा आहे आणि तिथून रोशन येतोय. सर्व माहोर आपल्या बोसक्याजवळ येत चालले. आता वल माराय घेणार आहे आपण. रेडी आहे काय रे?
रेडी रेडी, फुल मजा करू आज. जवळ ये बाबू.
मंडळी, पहिला वल मारा घेतला. ये.
हे बघ, पार्टी तिथे लागली.
ये तू, ये ये तू ये, उचली ते बघ. ते जाऊन दे, ते कार्ड मग काढत. ह्याच्यानं बारका पिसा आला.
आलाय. ये. हा, हे बघ.
पिझ्झा आले दोन छोट मीडियम साईज पिझ्झा आले. आता मस्त मावर आले.
देवाले मस्त.
हा, चल. आले आले कर उचल. बघा मंडळी, मस्त आहे की पिल्सा आले.
वाव नाही, वाव नाही ती.
दुसरा लॉट.
वा वा आहे, मोठी वाव आहे मंडळी तिथे.
वाव, सुपर यार.
बघा पिल्स, बघा साईज बघा, कडक आले.
ये <laughs> बिग साईज.
बघा मंडळी, जाम मजा येणार आहे. मोठी वाव पडल्यात. बघा, रोहननी पण पकडला शेवटी.
अरे खाली घे, खाली घे.
एक नंबर साईज आहे पिलसाची. वाव कडक आहे. वावीने चावाच मारलाय. बघा, इथे समोरच आपले वाव आहे मोठी. हा, ते आई मारू घे पटकन, आई घेऊ. मोठी वाव आहे. काय करते रे टावी तोंड अटकलं तुझं. काय? हा, तोंडावर येईल. खेचो बोलतो, खेचो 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 खेचो. आले तरी हवा पण काढ. वावत हो, ती गेली वरती. काढ काढ तो भाग्य वावीचा. झुमकर झुमकर.
बाजू निलेश.
हे घे निलेश, वॉल टाकूया. एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन. अरे बापरे.
याच्यात पण वाव आले एक बारकी.
होय, हे बघा.
तर ताई वर मारतो आहे हो. दोन वाव्या पैसे म्हणजे चांगले
हा बघा, एक नंबर मच्छी आहे. चला, आता चौथ्या लॉटला परत.
वाव गायब झाली ना. बघतो वाव पहिला बघतो. बघ, एकच आहे, दोन्ही नको उघडू. एकच फक्त. एक वरचा आणि एक खालचा. ये वरचा. तर मंडळी, वॉल डायरेक्ट आता पाणी सुकला, त्यामुळे धुवायला घेतलं. आता आख्यामध्ये टाकलं. चल टाकतो.
ओके.
एक, दोन.
वा, जबरदस्त.
तेव्हा मित्रांनो, बिग साईज होऊ शकता.
बघा मंडळी, वाव बघा,
हे बघ, दोन्ही पण एका साईज.
कडक वाव आहे. शेवरी खाली.
हो हो, हे बघा.
तर मंडळी, आता पाणी सुकलेलं आहे. आज पाणी भरपूर फास्ट सुकते, त्यामुळे घाई उडलेली. आता म्हावरा पकडायची सुरुवात केलेली आहे. निलेश बघा पहिला धावते म्हावरावर, जाम मजा येते त्याला. आज आपल्याला मोठी वाव दिसली, आता ती पकडायला जाणार आहे. रोहन येईन का ते आपल्याला माहित नाही.
मित्रांनो, धमाल येते मावरा वेचायला, जाम भारी वाटलं.
जाम मजा येते. चला आता मोठी वाव पकडू पहिला. बघा इथे पप्पा उतरलेत, पाटून रोशन येतोय. आता वाव पकडू, मोठी वाव आहे मस्त पैकी. स्टार्टिंग बोई मावरा, मस्त की मावरा आहे मंडळी. ते वाव बघा, तगडी वाव आहे, एक नंबर वाव आहे. वाविनी शेवऱ्या खाल्ले, वाव पाण्यातच झुमलेली जालावर.
हे बघ, हे कुठलं आहे? पापलेट आहे का?
वडा आहे तो, चांद.
वडा आहे का?
मोठी वाव आहे. तर बघा एक नंबर वाव आहे.
हो हो,
पूर्ण मोठी शेवरी खाल्ली, वावीच्या पोटमध्ये शेवरी आहे. एक नंबर वाव मंडळी.
हे हे बघा,
बघा आता ताकद काढणार आहे, फुल फीट पकडले. पाणी पण आहे तोंड दाखवायला इथं.
हे बघा,
आपल्या वावीची कोण नाही बीट करणार. एक नंबर वाव. अजून एक आहे, अजून पकडू आपण ती पण. उलटी पडली.
हे बघा.
हा उडे ना, उडे शेपटी होते.
ओय हा बस ती.
थांब थांब. शिवऱ्या बोटन, दोन शिवऱ्या खाल्ले. अजून आहे
अजून एक आतमध्ये.
एक बड्डा मिळले. अजून एक वाव आहे.
ती बघा, हे बघा. ऐ फुल फॉर्म मध्ये ती.
का मंडळी, हिनी पण शिवरी खाले, ताकद लावते.
अरे गेली आतमध्ये.
गेली ना रे.
अरे बापरे, आता
आता शोधा तिला.
बघू आता कुठून बाहेर पडते.
सरळ गेले खाली.
हा.
लागाय पण नाही बघ.
अरे वाव घुसली ती, कुठे पायाला लागना झाले आता, एवढ्या आतमध्ये घुसली.
लागली तर खपली. लागली.
लागली <laughs> बाईला वाव लागली आता. <laughs> एवढं सगळं मदल काढल्यानंतर बाहेर लागले.
बघा रिवर्स पालटी पुढे पाटी पुढे जाते.
हे बघा इकडे बाहेर पडली. अरे बापरे, समोर मीच आहे. <laughs> परत चाललंय तिथे बघा. अरे बापरे,
आता अंग तिंबलं, खपली तू.
हे बघा बाहेरने काढली बाहेर. <laughs>
तर मंडळी हिनी पण शेवरी खाले मस्त. एक वाव भेटली, दोन वाव भेटले आपल्याला.
साईज बघा काय ती. वा, हे बघा दोन्ही लागलेले आहेत आपल्याला.
एक मोठं काय बघू ते.
पिलसा आहे का तो? बाई, ही बघ, ही बघ, ही बघ वाव. ही बघ, ही बघ. हा तिथंच आहे, मला पळू दे.
बारकी आहे रे, बारकी आहे,
हा हे बघा एक,
पक्की बारकी आहे. मजा नाही, सोडायला लागेल. जा जीवदान.
हे बघा भाईने सोडलंय तिला. हे बघा आली इकडे, छोटी साईज आहे. भाईने जीवदान दिले तिला.
पिल्सा आपला फेवरेट पिल्सा मस्त पडले ना.
हे बघा पिलसाची साईज बघा. हा बिग साईजचे पडले सगळे.
आयला आयला आयला.
शोरे बघ इथं अजून.
बारीक मारला नाही तर मोठा पडला सगळं मोठा.
हे <laughs>
पुढे पुढे पुढे.
बघा मंडळी, रोहन पण आला मावर उचलायला, जाम खुश आहे.
हे बिग साईज.
त्या साईजचा रोज पडतो भाई. वाटून उडलेला पप्पा उचलत चाललंय बघा.
हे बघा,
पाऊस दाखवतो मावराचा.
<laughs> मावऱ्याचा पाऊस आहे,
एक हातात दाखव, बस इकडे दाखव.
पाऊस. अरे बघ बघ,
हे वाटते आयुष्यभर विसरणार नाही आता मला वाटते. चला कालो पोहाचे पहिला फटाफट.
टायगर प्रॉन्स काय फटका मारते रे.
निलेशची हालत बघा मंडळी, काय मेहनत घेतली त्यांनी, दिसते चेहऱ्यावर.
हे
जाम मजा आली निलेशला.
बघा आणि मारतोय कसं पडतोय.
बघा टप पण भरला निलेशचा.
माझा टप्पण भरलं.
याच्या अंडा घ्या ना उडेन ते.
हा, त्याच्यात टाकलं तर उडेल.
मावरा उचलाचा आहे बघा, मोठा पिलसा आहे.
अरे साईज बघा भाई लोक, हे बघा.
काय एक नंबर साईज आहे पिलशाची. बघा मंडळी, मोठा पिलसा भेटलाय. निलेश आणि रोहन जाम खुश आहे. बघा इथे अजून एक पिलसा आहे. रमेश मामा पण तिथून आलाय. आवरा मस्त आहे, उचलाचं काम चालूच आहे. बघा मंडळी, परत एक अजून पिलसा भेटलाय.
दे दे इकडे दे बघू.
जिवंत आहे का? <laughs> विचार पडलाय.
हे बघा मित्रांनो, येस बिग साईज.
फुल धमाल आहे.
हे बघा, हे बघा, एन्जॉय करते, डान्सिंग डाऊन. या हुया होंबा.
तर रमेश मामा पण जवळ आलाय. रमेश मामा का जाऊ? बघा मंडळी, रमेश मामा पण आलाय.
हे बघ दोन पिलशा,
रमेश मामाला पण पिलसं पडले. दाखवी दे रमेश मामा आज खुश आहे, मोठं मावर आणले, दोन पिलसं भेटले.
दोन पिलशा भेटल्या बघ.
दाखव रमेश मामा, ते खाली ठेवून काय फायदा.
पिलशा ही बघ.
बघा अजून जिवंतच आणि पिलसं ताजा आहे ताजा. थोडं उरले मंडळी, आता वाणा पेलून होईन. आपण चालले बघा तिथे माहोर धुवायचं काम चालू आहे. रोशन आणि पप्पा माहोर धुवतात. अजून तिथे दोन टप भरले, ते तिसरा टप, चौथा, पाचवा.
<laughs> वरती.
ही बघ टॉनी भेटली बघ.
टोल. तर मंडळी आता वाणं पेलून झालेलं आहे. आज जाम धावपळ उडलेली, कारण की उदन मोठा आहे तर पाणी पण फास्ट सुकत होता. आता वाणं पेलून झालं, आता माहूर धुवायला चाललो आहे. पहिलाच माहूर धुवायला घेतले, रोशन आणि पप्पा माहूर धुवायला घेतले. आता बघूया काय काय मिळले. आता मस्तपैकी मजा आली, कारण की वाव भेटली, पिलसे पण बघायला मिळले. तर मंडळी चला आता माहूर धुवायला. माहूर धुवायला घेतले, सगळं घाई उडले. रोशन आणि पप्पाने पहिलाच टप धुवले, धुतले. 3 टप धुवून टाकलेत होळीमध्ये. चौथा टप आहे.
तिकडं तिकडं.
बघा पिलसं मस्त पडले आज.
हा,
भरपूर दिवसांनी पिलसं बघायला भेटले. काय रोशन, पावसाळ्या मग आता
पावसाच्या टाइमला होते, ते टाइमला पण जाम चालत होते.
जाम जोश मध्ये यायलाय निलेश. अजून एक टप, मेन टप आहे, वावीचा टप आहे.
आला मग
माकुल पण भेटलाय. रोशन माकुल दाखव. आयला माकुल आयला.
माकुल आयला. आता माकुल स्टार्टिंग होणार आहे कोचिन.
आपल्या लेट माकुल येते, पण माकुल येते. जशी थंडी वाढेल तसं माकुल येते.
जाम मजा येणार आहे माकली पकडायला.
बघा मस्त की माहुर आहे, तगडी आहे पण. बघा. तू भाई काहीच नाही तेवढी सुद्धा. दिनच टाकू टाक की ना आलं.
फायनल डेला फायनल. आता मेन टप आहे ना.
अशा प्रकारे आपली होडी भरलेली आहे. तर मेन टप वावीचा तर मालेवा लागेल. अरे गांची पण पडेल.
<laughs> हे बघा मेन आहे, त्याच्यामध्ये दोन मोठ्या मोठ्या वाव आहेत.
शेवड्या खाले, एकीने 2 खाले आणि एकीने 1 खाले.
हा हा आलेला आहे मेन खजाना.
हाय हाय
येस,
ये आहे ती बघ खाली पल्ला येतो ना पकडे
मोठे आहेत दोन. बघा आता आकाश भाई आता घेतोय वाव वगैरे सगळा मिक्स आतमध्ये.
चल ती बघ आली पप्पा.
हा आली वरती.
लवकर जा काका, लवकर
<laughs>
उरली तर परत या पाहू. हे बघ
<laughs>
चारा खपला पण फटका तिथे एकच फटका.
हे बघा.
आज टाक ना.
तर आपल्या बोटीला आता वाव येणार आहे. हे बघा,
हा उरावी
हे बघा, हे बघा. हा साईज आहे.
सकाळ फोटो काढून
<laughs> Solid big size. तोंड बघा. हो <laughs> दात.
दात बघा.
हा भाई आलो.
बापा आका ना, आका ना.
हे बघा, हे
ठीक आहे, पटकन आका ना.
भाईंदरचा वावचा बादशाह, वाव फिशर Akash Agri Koli. एकच नंबर भाई.
एक एक पिल्स धरा हे पटकन. काम फिट.
जाम मजा आली.
एकदम काम पेट
काम 25 केला आज दुपारी येऊन. बोलला ना कंटिन्यू म्हणणारा, जाम मजा येणार आहे व्हिडिओला.
पिलसा.
बघितला ना, जाम मजा आली.
हे बघा
रोशन वाटतं काल पिल्सा तुझे.
पिलसा.
मंडळी बघा, मिक्स मावरा पडले आज, पिल्स पडले आपल्याला मस्त आहे की.
वा.
बोय मावरा, बारीक मावरा, बारीक सालपट आहे आणि तिथे सर्व मोठंच मावरा आहे.
हे रोनी भाई, माझा फोन घे ना. हम दोन्ही बोटी काय लागला पाहिजे तुम्हाला पाठवशील.
बघा पूर्ण होडी मोठं मावरा पडले. तर मंडळी आता वाणा पेलून चाललेला, आता चालू स्टेशनला. बघा मित्र आलेले विरारवरून, निलेश आणि रोहन आणि रोशन पण आलेला भरपूर दिवसाने बोटीवर गेलेला.
हाय भाई.
तर मंडळी आज मस्त की वाव मिळलं. मेन म्हणजे वाव बघायला मिळली. नशीब चांगलं होतं तर मोठी वाव बघायला मिळली न पिल्सं पण मस्त पडले. तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. ना मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, tata, bye bye.